Shravani's किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मसाला वांगी ग्रेव्हीमध्ये. यासाठी आपण खूप थोडं साहित्य वापरणार आहे. एक मध्यम आकाराचा कांदा, खोबरं, टोमॅटो, एक चमचा धने, कोथिंबीरच्या काड्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या, 3 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच अद्रकचे तुकडे करून घेतलेत. मी 3 vangi कापून मिठाच्या पाण्यामध्ये ठेवली होती, जेणेकरून ती काळी पडू नयेत. हा सगळा मसाला जो आपण काढला आहे तो मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. मसाला बारीक करतानाच यामध्ये मीठ घालून घ्यायचे, जे मी दाखवलं नाही आहे. ठीक आहे. मग हा मसाला वाटून झाला की मग आपण vangi तळण्यासाठी घेणार आहोत. vangi तळण्यासाठी म्हणजे काय, शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवून द्यायचे आणि नंतर vangi शॅलो फ्राय करायची आहेत मध्यम गॅसवर आणि झाकण ठेवूनच शॅलो फ्राय करा, जेणेकरून आपण vangi तळत असताना किंवा शॅलो फ्राय करत असताना त्याचे जे शिंतोडे उडतात तेलाचे ते आपल्या अंगावर येणार नाहीत. vangi आपल्याला 2 ते 3 मिनिट शॅलो फ्राय करायची आहेत. ज्यावेळेला तुम्ही झाकण ठेवाल तेव्हा गॅस फास्ट करू शकता, पण झाकण काढतेवेळी तुम्हाला गॅस कमी करायचा आहे, कारण शिंतोडे आपल्या अंगावर यायला नकोत. ही vangi शॅलो फ्राय करताना हलवून घ्यायची आहेत. चारही बाजूंनी ती छान शॅलो फ्राय झाली पाहिजेत. नंतर शॅलो फ्राय झाली की vangi काढून घ्यायची आहेत. आणि हो, जे तेल आपण घेतलं होतं ते तेलही कमी करायचे, कारण vangi शिजवण्यासाठी एवढ्या तेलाची आपल्याला गरज नाही आहे. नंतर फोडणीमध्ये पहिला हिंग घालायचा आहे, नंतर जिरं, धने जिरे पूड हे सगळं घालून ते छान परतवून घ्यायचे. मग त्यामध्ये 1 चमचा कोथिंबीर घालायची आहे, हळद घालायची आहे पाव चमचा आणि ते छान परतवून झालं की मग त्यामध्ये आपण वाटून घेतलेला जो मसाला आहे तो घालायचा आहे. मसाला थोडासा परतवून मग त्यामध्ये आपल्याला vangi घालून घ्यायची आहेत, जी आपण शॅलो फ्राय करून घेतली होती. शॅलो फ्राय करून घेतलेली vangi घालायची आहेत आणि ती छान परतवून घ्यायची आहेत पुन्हा एकदा. मग त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, पण पाणी थंड नाही घालायचं आहे, पाणी आपल्याला गरम करून घालायचं आहे. ज्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार केलं होतं ते भांडं धुवून आपण दुसऱ्या कढईमध्ये गरम करायचे पाणी आणि नंतर मग आपण या मसाल्यात वांग्यामध्ये घालून घ्यायचे. पाणी गरम करून घातल्यामुळे भाजीचं जे टेम्परेचर आहे ते मेंटेन राहतं आणि त्यामुळे भाजीही आपली पटकन शिजते. म्हणूनच कोणत्याही भाजीला तुम्ही पाणी घालत असाल तर ते गरमच करून घालायचे. पाणी घातल्यावर झाकण ठेवायचे आणि 3 ते 4 मिनिटांमध्ये आपली vangi शिजून तयार होतात आणि चवीलाही अगदी अप्रतिम लागतात. आपली vangi तयार आहेत. मग नंतर त्यावर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि पुन्हा 1 मिनिटभरासाठीच झाकण ठेवायचे, जेणेकरून जो कोथिंबीरीचा वास आहे, सुगंध आहे तो आपल्या भाजीला लागेल. नंतर आपलं वांगं खाण्यासाठी तयार आहे. अशाच रेसिपीजसाठी Shravani's Kitchen Marathiला सबस्क्राईब करा आणि तुमची भाजी बनवल्यावर कशी झाली आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा.